स्वयंपाकात स्वादाची जान, DM मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच DM मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच DM मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित DM मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. DM मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच DM मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल 9130802255.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरातल्या वॉर्ड क्रमांक 21 मधल्या सूर्यनगर परिसरात उभारण्यात येत असलेल्या मोबाईल टॉवर विरोधात बहुजन पॅन्थर सेनेच्या वतीनं तीव्र आंदोलन उभारत अतिरिक्त आयुक्तांना निवेदन देण्यात आलं. तसंच टॉवर काढण्यासाठी महानगरपालिकेच्या प्रवेशद्वारासमोर आमरण उपोषण सुरू करण्यात आलंय. सूर्योदय नगर परिसरात राहणाऱ्या नरेंद्र कनोजे यांच्या इमारतीवर एअरटेल कंपनीचा मोबाईल टॉवर उभारण्याचं काम सुरू आहे. या टॉवरमुळे होणाऱ्या रेडिएशनच्या धोक्याबद्दल स्थानिक नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण असून त्यांनी यापूर्वीच अतिरिक्त आयुक्तांना निवेदन देऊन टॉवर उभारणी थांबवण्याची मागणी केली होती. त्यावेळी अधिकाऱ्यांनी योग्य ती कारवाई करण्यात येईल आणि टॉवर उभारणीला मनाईचे आदेश दिले जातील असे आश्वासन दिलं होतं. मात्र अद्यापही कोणतीही कारवाई न झाल्यामुळं नागरिकांमध्ये तीव्र नाराजी पसरली आहे. त्या अनुषंगानं आज संतप्त भूमिका घेत बहुजन पॅन्थर सेनेच्या वतीनं शासनाकडून ठोस निर्णय घेईपर्यंत आणि टॉवर काढण्यासाठी महानगरपालिकेच्या प्रवेशद्वारासमोर आमरण उपोषण सुरू केलंय. दरम्यान यावेळी मोबाईल टॉवरच्या रेडिएशनमुळे जीविताला धोका निर्माण होण्यापेक्षा आम्ही आमरण उपोषण करून न्याय मिळवू, तसंच परिसरातील टॉवरचं काम तात्काळ बंद करून ते हटवण्याचे आदेश द्यावेत आणि जर शासनानं या प्रकरणाकडे दुर्लक्ष केलं तर आंदोलन आणखी तीव्र करण्यात येईल असा इशारा देण्यात आला. यावेळी सुजाता कोरे, सुरेखा जाधव, अमर कुपटे, अरुण शिलेदार, निशाताई बुचडे, संतोष होनमोरे यांसह बहुजन पॅन्थर सेनेचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.